पुढच्या काळामध्ये येणारी विधानसभा असेल, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा एक भाऊ म्हणजे सुधाकर घारे सुद्धा इच्छुक आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, भाईंनी सांगितलं, विरोधकांना खऱ्या अर्थाने माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम असेल, माझ्या महिला पदाधिकारी असतील, त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना इथून पळून जाण्याचा टाइम आलेला आहे. त्यांनी आता वेगळे वेगळे प्रसंग सुरू केले, महिलांना पुढे करून महिलांना माझ्यावर सोडण्याचं काम सुरू केले. माझ्या काळामध्ये मला काही सांगायचं नव्हतं, पण भाईंनी विषय काढला म्हणून आपल्याला समजलं पाहिजे. मधल्या काळामध्ये प्रतिभाताई एका नराधमाने असंच एक कृत्य केलं, 2 मोबाईल खरेदी केले, त्यानंतर 2 वेगवेगळे सिम त्यामध्ये टाकले. 2 वेगळे सिम टाकले तर एकावर सुधाकर घारे नाव टाकलं, त्याला सुधाकर घारेंचा प्रोफाईल लावलं, दुसऱ्यामध्ये एक महिलेचं नाव टाकलं, तिथं महिलाचं प्रोफाईल टाकलं. ह्या मोबाईलमधून हाय करायचा, ह्या मोबाईलमधून हॅलो करायचा, वेगवेगळे एका एका मोबाईलला चॅटिंग करायची सुरुवात केली. भरपूर चॅटिंग केली. चॅटिंग केल्यानंतर त्याला त्याची प्रिंटआउट काढायची होती आणि ते व्हायरल करायची होती. मग ते प्रिंटआउट काढण्यासाठी आपली जिथं हद्द संपते, ती हद्द कुठे संपते, ते वांगणीला संपते. ते प्रिंटआउट काढायला ते वांगणीला गेले. वांगणी ठिकाणी त्या सायबरमध्ये ते प्रिंटआउट काढायला गेले. ते सायबर माझ्या नातेवाईकाचं होतं. तिथून मला फोन आला, भाऊ तुमच्या मोबाईलमधून काहीतरी व्हायरल झालंय. मी बोललो माझ्या मोबाईलमध्ये व्हायरल होणार, मी असं कुठं चुकीचा पाप केलेलं नाही. ते म्हणतात नाही असं असं झालंय. मी त्वरित 2 पोलीस घेऊन तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या माणसाला पकडलं. मग तो माणूस कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल. तो माणूस भेटला एका लोकप्रतिनिधीचा ड्रायव्हर. मागच्या काळामध्ये या रॉयल गार्डनच्या समोर आपल्या माथेरानचे नगराध्यक्ष होते, त्या नगराध्यक्षाला त्यांच्यावर हल्ला केला. तो योगेश यादव होता आणि तो योगेश यादव कोणाचं काम करतोय हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे कृत्य करण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मी माझ्या महिला भगिनींना सांगणार आहे, तुम्ही माझ्या सर्व महिला भगिनी आहेत, काही छोट्या असतील काही मोठ्या असतील, परंतु मी तुमच्या भावासारखा आहे. माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचं संरक्षण करायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांना संरक्षण द्यायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करायचा असेल तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करू शकतं हे आपल्याला या प्रसंगी मी सांगणार आहे.